राहुरी फॅक्टरी इथं मद्यधुंद कंटेनर चालकाचा थरार, 3 वाहनांना धडक दिल्यानंतर प्रयाग हॉटेलमध्ये घुसला कंटेनर. बाचकर कुटुंब बालंबाल बचावले, हॉटेलचं मोठं नुकसान. राहुरी फॅक्टरी तालुका राहुरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गुरुवारी दुपारी भीषण अपघात घडला. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाचा ताबा सुटल्यानं त्यानं तुफान वेगात 3 वाहनांना धडक दिली आणि थेट प्रयाग हॉटेलमध्ये घुसला. या अपघातात हॉटेलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असलं तरी बाचकर कुटुंब बालंबाल बचावले. हॉटेल बंद असल्यानं मोठा अनर्थ टळला. महावीर जयंतीमुळे ड्रायडे असल्यानं हॉटेल प्रयाग बंद होतं, अन्यथा हॉटेलमध्ये असलेल्या अनेक ग्राहकांचे प्राण धोक्यात आले असते. स्वयंपाकघरातपर्यंत घुसलेल्या कंटेनरनं धक्कादायक परिस्थिती निर्माण केली. घटनेचा तपशील: गुरुवारी दुपारी 3 वाजता कंटेनर चालक राहुरीकडून फॅक्टरीकडे जात असताना त्याचा वाहनावरील ताबा सुटला. त्यानं प्रथम MH 12 VC 1291 या चारचाकीला, त्यानंतर MH 12 MO 7989 या रिक्षाला आणि शेवटी MH 16 W 1291 या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यानंतर कंटेनर थेट हॉटेल प्रयागमध्ये घुसलं. तरुणांचं शौर्य आणि पोलिसांची गैरहजेरी. घटनास्थळी उपस्थित राहुरी फॅक्टरीतील तरुणांनी तब्बल 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर कंटेनरमध्ये अडकलेले चालक आणि वाहकाला सुखरूप बाहेर काढलं. चालक नवनाथ अर्जुन आघाव राहणार बारगाव नांदूर तालुका राहुरी व विकास वहिनीनाथ गर्जे वाहक राहणार बीड यांना बाहेर काढून उपचारासाठी नर्सिंग होममध्ये दाखल करण्यात आलं आहे. या मदत कार्यात मयूर कदम, पप्पू बर्डे, सतीश डुकरे, प्रमोद विदाठे, निखिल शिंदे, अमोल आपटे, गिरीश कदम, लाला इनामदार, सतीश मोरे, अमोल साठे, गोरख नरोडे, नाना लोखंडे, राजेंद्र सिनारे, दादा वाणी, अभिजित दोंदे, आकाश जोगदंड आदी तरुण सहभागी झाले. पोलीस उशिरा पोहोचले, मदत करणाऱ्यांवर रुबाब. अपघाताची माहिती पोलिसांना दिल्यानंतरही ते तब्बल घटनास्थळी 3 ते 4 तासांनी पोहोचले. पोलिसांनी मदत कार्यात सहभागी न होता मदत करणाऱ्या तरुणांवर रुबाब दाखवला, त्यामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. INDIA NEWS R7साठी राजेंद्र उंडे.